तरी पण साहेब, तुम्ही एवढ्या कमी वयात राजकारणात उतरलात आणि राजकारणात येऊन एवढा 4-5 वर्षात तुम्ही अगदी जलद तुम्ही एवढा विकास केलात आणि त्याची जाणीव आम्हाला आहेच. परंतु राजकारणात येऊन तुम्हाला म्हणजे तुमचा अनुभव, तुम्हाला अनुभव काय आला आणि राजकारणात राहिलेलं बरं, राजकारणाचं जीवन बरं काय, तुम्हाला अगोदर जे तुम्ही जीवन जगत होतात ते तुम्हाला चांगलं वाटतंय का राजकारणातलं तुम्ही जीवन तुम्हाला चांगलं वाटतंय, याच्याबद्दल थोडंसं सांगा.
राजकारणाचा अनुभव मला पहिल्यांदा काहीच नव्हता, पण आपल्याच गावातील काही लोकांनी की आपला तुला चांगला अनुभव आहे आणि तू या गावाचं काहीतरी नेतृत्व म्हणून चांगलं काम करू शकतो, त्या ह्याच्यानं गावातील माझ्या मित्रांनी तसेच गावातील माझ्या ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांनी मला एक प्रोत्साहन देऊन की आपल्या गावाचं काहीतरी हा व्यक्ती भलं करू शकेल या उद्देशानं मला एक सपोर्ट दिला आणि त्यांच्याच आशीर्वादानं मी याच्यामध्ये इंटरेस्ट करून ह्या कामाला सुरुवात केली. पण काम करत असताना सुरुवातीला माझ्याबरोबर भरपूर लोक होती, पण विकास काम मी जसं जसं करत गेलो त्यानंतर काही अडचणी आल्या, काही आपल्या लोकांनी अडचणी दिल्या, काही विरोधकांनी दिल्या. पण मी एक माझ्या मनामध्ये एक ध्येय होतं की आपल्याला काही करून आपल्याला एक जबाबदारी दिलेली आहे गावची, नंतर आपल्या एक गावचं नाव त्यासोबत आपलं नाव करायचं या उद्देशानं मी ह्याच्यामध्ये अजिबात कुठेही घाबरलो नाही. नाहीतर आपण काम करताना असताना कुठंच पाय मागे घेतला नाही की करायचं, एकदा जबाबदारी घेतली म्हणजे गावचं विकास आणि आपल्या गावचं नाव करायचं या उद्देशानं मी ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि असं वाटतंय की आपण ज्यावेळी काम करत होतो अगोदर आपलं जबाबदारी काहीच नव्हती, ना आपल्या फॅमिलीची ना कोणती. पण आता ज्यावेळी मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडलो त्याच्यानंतर मला सरपंच म्हणून माझ्या सर्व सदस्यांनी मिळून मला सरपंचची निवड केली. त्याच्यामध्ये असं एक घरची जबाबदारी काय असते ही फक्त घरच्या मेन जो व्यक्ती आहे हां त्याला समजते.
वातावरणात कळू शकतो.
पण एक सरपंच म्हणून काम करत असताना एक एक पाच गावाची जबाबदारी जी आहे, जसं एक आपले कुटुंब आहे आणि जसं आपला बाप घरची हे करतो त्याप्रमाणे पूर्ण जबाबदारी ही भरपूर मोठी जबाबदारी आहे. पण ती पेलण्याची ताकद हे माझ्या सहकाऱ्यांच्या मार्फत आणि माझ्या अनुभवातून मला जबाबदारी मिळाली. आणि असं वाटते की आपल्याला विरोध आहे, आपल्याबद्दल कोण त्रास देतोय, पण चांगल्या चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे असतातच. याचं एक उदाहरण मी त्याचा एक ऐकून की आपण ज्यावेळी चांगलं काम करत असतो त्यावेळी आपल्याला विरोध हा नक्कीच होणार, या दृष्टीतून मी आपलं कार्य चालू करत आहे. पण कार्य करत असताना असं म्हणायचं नाही की याच्यामध्ये आनंद आहे म्हणून मी काम करतोय, पण कसं आपल्याला गावासाठी आणि आपल्या देशासाठी काम करायचं या इच्छेनं मी आता सध्या काम करते.
तरी साहेब, तुम्हाला राजकारणात येऊन एवढा अनुभव 4-5 वर्षात मिळाला आणि त्यानंतर 4-5 वर्ष तुम्ही शिवाजीराव भाऊ पाटील यांच्यासोबत तुम्ही कामसुद्धा केलं आहे आणि शिवाजीराव भाऊ पाटील यांच्यासोबत काम करून तुम्हाला अनुभव काय आला?
आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक लागलेली आहे. त्यासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात उमेदवार अर्ज भरलेले आहेत. आता 20 तारखेला election होणार आहे. त्यासाठी प्रत्येक उमेदवाराची तळमळ ही कष्टाने चालू आहे. पण त्यासाठी आपण ज्यावेळी हे गावाचं नेतृत्व करतोय ते कसं केलं पाहिजे हे त्या सरपंचांना जे करायचं असते, तसंच आपल्या तालुक्यासाठी, तालुक्याचा विकास करण्यासाठी एक खंबीर नेतृत्व म्हणून एक चांगल्या आमदाराची गरज आहे.
तर साहेब, जसं आपल्या गावच्या विकासासाठी आणि ग्रामपंचायतीच्या विकासासाठी खंबीर नेतृत्वाच्या सरपंचाची गरज असते, तसंच आपल्या तालुक्याच्या विकासासाठी सुद्धा खंबीर नेतृत्वाची गरज आहे. तर तुम्हाला काय वाटतं आहे की कोणता आमदार खंबीर नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी चालवू शकतो आहे?
जसं आपण बोललात की एखाद्या गावचा किंवा ग्रामपंचायतीचा विकास करण्यासाठी एक खंबीर नेतृत्व म्हणून एक चांगल्या सरपंचाची गरज आहे, तसंच आपल्या तालुक्यासाठी, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक चांगल्या खंबीर नेतृत्व म्हणून एक चांगल्या आमदाराची गरज आहे. त्यासाठी कोणता आमदार निवडावा आणि कोणता आमदार सोडावा हे पूर्ण आपल्या जनतेच्या हातामध्ये. पण आपल्या आता निवडणूकसाठी भरपूर उमेदवारांनी आपले अर्ज भरलेले आहेत, पण त्यातील कोणत्याही नेत्याला आपण नाव ठेवू शकत नाही की हा नेता चांगला आहे, हा नेता वाईट आहे. सर्वच नेते चांगले आहेत. सर्वच नेते चांगले असल्यामुळे सगळ्यांचंच कर्तृत्व आहे, त्यामुळे त्यांनी तरी तेवढ्या ताकदीने तिथे उतरलेलं आहे. पण त्यातून पण एक बहुमताने चांगल्या नेत्याला निवडणं हे जनतेच्या हातात आहे आणि त्याचं काम ही जनता ठरवेल.